पावसाळा म्हटलं की मस्त अशी गरमागरम भजी खायची आहेत. मग जशी तुम्हाला गाड्यावर भजी मिळतात तशाच पद्धतीने आज आपण घरीच ही भजी बनवलेली आहेत. मग अशी भजी जर बाहेर मिळण्यापेक्षा घरी जर मिळत असतील तुम्हाला सुद्धा आवडतील ना. मस्त अशी ही गोल गोल भजी तुम्ही सुद्धा बनवून बघा, खूप छान लागतात. गरमागरम आस्वाद तर घेऊन बघा, तुम्हाला असं वाटेल जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत अशा पद्धतीची ही भजी बनवायलाच पाहिजेत. तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल एक भजीची रेसिपी करणार आहे. पाऊस पडायला लागली की आपल्याला असं वाटतं काही ना काही गरम गरम मिळायलाच हवं. तर आज आपण गोल भजीची रेसिपी करणार आहे. जशी अगदी तुम्हाला गाड्यावर भजी मिळतात तशाच पद्धतीने मी आज ही भजीची रेसिपी करणार आहे. पाऊस पडायला लागली की असं वाटतं की बाहेर जाऊन कुठेतरी खायला पाहिजे, तर बाहेरच मिळणारी भजी आपण घरीच अशा पद्धतीने बनवले तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील ना. तर नक्की बनवा. मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
भजी बनवायचं म्हटलं की आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बेसन. मी ते 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. की घरीचं नेहमी जे वापरतो तेच बेसन घेतलेलं आहे. आणि तांदळाचं पीठ 2 चमचे घेतलेत. जर तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर थोडासा बारीक रव्याचा वापर केला तरीही चालतो. तिखटसाठी हिरव्या मिरच्या मी चिरून घेतल्यात. जर तुम्हाला असे मोठे मोठे तुकडे नको असतील तर तुम्ही बारीक क्रश करून सुद्धा मिरच्या घेऊ शकता. आता हे भजी जर तुम्हाला एकदम परफेक्ट अगदी गाड्यावर मिळतात तशी बनवायचं असेल तर जेवढं तुम्ही बेसन घेतले तेवढंच तुम्ही कांदा घ्या. आणि कांदा अजिबात बारीक चिरायचा नाही, थोडा मोठा मोठाच कांदा चिरायचा, चौकोनी आकाराचा जसा मी चिरलाय असा. आणि कोथिंबीर थोडी जास्त टाकायची आणि याच्यामध्ये थोडंसं ओवा टाकायचा, म्हणजे स्मेल भज्यांना छान येतो आणि चवीलाही भजी छान होतात. पण क्रश करून टाकूया. ह्या भजीमध्ये टाकायला मी 2 मिरच्या घेतल्या होत्या, पण त्याचं जे प्रमाण आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण कोणाला जास्त तिखट आवडतं तर कोणाला कमी आवडतं. याच्यामध्ये हळदीचं प्रमाण आहे ते खूप कमी करायचं. मी पाव टीस्पून फक्त हळद घेतलेली आहे. आणि जास्त हळद टाकली तर काय होतं, हे भजी लालसर होऊ शकतात, म्हणून जास्त हळद टाकू नका. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं साहित्य आहे ते एकजीव करून घ्यायचं. लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाही. एकदम कांदा भाजीसारखं करायची गरज नाही, म्हणजे पाणी सुटेपर्यंत कांदा ठेवायचा तसं काही गरज नाही. हे सगळं फक्त मिक्स करून घ्यायचं. म्हणजे एकजीव झाला की मग आपण थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे कसं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन मी हे पीठ मळून घेते. आज एकदम जर पातळ पीठ झालं तर भजीचा आकार तुमचा येणार नाही, म्हणजे खेकडा भजीसारखी तयार होतील. पण आपल्याला एकदम गोलसर भजी हवी, जशी तुम्हाला गाड्यावर मिळते तशी भजी बनवायची आहे. तर थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि बघायचं आपली भजी गोलसर होत आहेत का, तसा पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने पीठ मळते तर त्या पद्धतीने तशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आता पीठ मळून झाले की मी बघते व्यवस्थित गोलसर मला टाकता येत आहेत का, तर एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. मी याच्यामध्ये खायचा सोडा वगैरे काही टाकलेला नाही. आता फक्त ज्यावेळी भजी तयार करायची त्यावेळी आपण एक चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, किंवा तुम्ही गरम तेल चमचाभर याच्यामध्ये टाकलं तरी पण चालतंय. आता लगेच खायचं सोडा टाकले की लगेच भजी तयार करायला घ्यायचे. अशा पद्धतीने बॅटर तुमचं भजीचं तयार झालं पाहिजे. आता आपण भजी बनवून घेऊया. ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे. मग मी थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघितलं तर तेल गरम झाले. आता हे भजीचे गोळे टाकताना काय करायचं, थोडासा पहिला पाण्याचा हात घ्यायचा आणि याच्यामध्ये अशी भजी टाकून घ्यायची. आणि आपल्याला गाड्यावर थोडीशी मोठीच भजी मिळतात, एकदम लहान लहान भजी नसतात. तर तशाच पद्धतीने मी आज भजी बनवणार आहे. आता आपल्याला इथे गाड्यावर अशी भजी मिळतात, म्हणजे आता नेहमी मुंबईमध्ये तर सगळीकडे मिळतात अशी भजी, पण गावच्या ठिकाणी म्हणजे लग्नाच्या अगोदर दर मंगळवारी आमच्या गावाच्या शेजारी म्हणजे कराडजवळ काले म्हणून गाव आहे, तर तिथे दर मंगळवारी बाजार भरायचा. तर दर मंगळवारी माझे पप्पा तिथून भजीची 2 पाकिट घेऊन यायचे, एक माझ्या आजीला मिळायचा आणि आम्ही 4 भावंडं, आमच्या 4 भावंडांना एक एक भजी यायची. पण तो इतका आनंद असायचा, त्या भजीसाठी आम्ही दर मंगळवारची वाट बघत असायचो. तर खूप वर्षानंतर तशा पद्धतीची भजी मी आज घरी बनवून बघितली तर खूप आवडली. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची भजी बनवून बघा, गरमागरम आस्वाद घेऊन बघा, एकदम सुंदर आणि छान लागतात. पावसाळा असेल तर अजूनच बेस्ट नाही का. तेलामध्ये एकदा भजी सोडून झाली की गॅस मिडियम करायचा आणि भजी मिडियम गॅसवरती तळून घ्यायची आहेत. कारण काय होतं, एकदम अशी फास्ट गॅसवरती आता जर तुम्ही भजी तळली तर आतमधून कच्ची राहू शकतात आणि वरून फक्त तळलेली वाटतील तुम्हाला. म्हणून मिडियम गॅसवरती अशा कलरची भजी तळून घ्यायची आहेत, म्हणजे आतून पण कच्ची राहणार नाही आणि वरून पण छान अशी तळली जातील. आपली एक बॅच आता तळून झालेली आहे. आता उरलेली भजीसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. आता एका वाटीमध्ये भरपूर भजी तयार होतं, म्हणजे 2 जण ही भजी आरामशीर खाऊ शकतात. आणि एकदम परफेक्ट बॅटर झाल्यामुळे ही भजीसुद्धा अशी छान अशी गोल गोल तयार होत आहेत बघा. म्हणून व्यवस्थित बॅटर तयार करा. बघा दुसरीसुद्धा बॅच छान आपली तळून झालेली आहे, आता काढून घेऊया. छान मस्त ही गोल गोल भजी तयार झालेली आहेत. आणि भजी आहे तर त्याच्याबरोबर मिरची हवीच, त्याशिवाय आपल्याला हा सगळा स्वाद जो आहे तो अधुरा आहे. मग वडापाव असो, समोसा असो किंवा आपली ही भजी असो, मिरची तर पाहिजेच. मिरची तळताना मात्र एक झारा ठेवायचा आणि झाऱ्यामध्ये मिरची टाकायची किंवा वरून ताट झाकलं तरी चालतं, म्हणजे जेणेकरून उडणार नाही, डोळ्यांना इजा होऊ नये त्या पद्धतीने मिरच्या तळून घ्या. मिरच्या तळून झाल्या की ही मिरच्या जेव्हा गरम गरम आहेत तेव्हा त्याच्यावरती मीठ टाकायचं, म्हणजे व्यवस्थित बसतं. आणि ह्या भजीबरोबर मिरचीचा सुद्धा आस्वाद घ्या आणि खाऊन बघा अशा पद्धतीची भजी. पावसाळा आहे तर ही भजी तुम्ही नक्की बनवताय ना, तर नक्की बनवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं welcome, खूप खूप धन्यवाद. असंच पुन्हा भेटूया मस्त मस्त व्हिडिओसोबत.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गोल भजीची रेसिपी? जर आवडली असेल तर हे गोल भजी तुम्ही सुद्धा बनवून बघा. पावसाळ्यात स्पेशल आहे तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा पावसाळ्याचा मस्त पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.